तरी ही अडीच महिन्याचा ऊस आहे बघा आणि चार पाच कांड्यावर ऊस आहे. ही फवारणी केले होते बघा दोन ग्रो नायट्रो ग्रीन प्लॅन्ट. तरी हे जी फवारणी केली होती आम्ही आणि हो काही एवढ्या उंचीचा ऊस आलेला आहे, हो काही तुम्ही बघू शकता. तर हे जी उंची जी आहे का नाही, कमीत कमी एक साडेपाच सहा फूट झालेली आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला कांड्या मोजून दाखवतो मी, ऊसाच्या कांड्या. हे जी आम्ही ऊस गेलता बघा पंधरा मार्च दोन हजार चोवीस. तर काही कांड्या मोजू आपण. बघा इथं एक, ही दोन, तीन आणि ही चार. तर बघा ही चार कांड्यावर ऊस आहे, तुम्ही बघू शकता. आणि फुटवे बघा ह्या प्रकारे आले आहेत, जवळजवळ बारा पंधरा फुटवे आहेत भरपूर. आणि खोडवा ऊस आहे बरं का. हे जी पंधरा मार्चला ही तुटून गेला होता ऊस. तर ही ग्रीन प्लॅन्टची आम्ही फवारणी केली होती, दोन फवारण्या केल्या होत्या. तर ह्या काही अशा पद्धतीनं ऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या स्वतःचा ऊस आहे, संतोष चौधरी, शेतकरी संतोष चौधरी यूट्यूब चॅनल. तरी पण व्हिडिओ आवडला तरी लाईक करा. नमस्कार.